हाय नमस्कार भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? चला आता पिंकीनं राजू चाललाय, म्हणजे राजूच्या सासरवाडीला राजू चाललाय आणि पिंकी चालली तिच्या माहेरला, असं चाललंय. तर या म्हणल्या जाऊन पिंकी चालली तिच्या आईला भेटायला, आई वडिलाला.
किती दिवस झाले भेटली नाही ते. ऊस तोडाय जाते ती सारखी ये म्हणते येऊन
ते डायपर बसतंय का आणलाय महिन्याच्या लेकराचा डाय. आता भाई पिंकीचा गावान घातलाय मी, तर लय गाबळांग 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 चाललंय. या कपडे काय नव्हते मी म्हणजे आणलं होतं तसं दोन गावन ही मी आणलं होतं, ड्रेस आणलं होतं एक आणि एक साडी आणली होती. पण आता आईला काय साडी नेसता येत नाही म्हणून आईला दिलेलं तर मी गावन दोन्ही पण
हे जरा वरचा
बंद कर म्हणलं होतं. बंद
फुलकर म्हणते रे.
फुल का बंद
तो का बघा
गपकी कर
कशी मारते.
ए तुला होय
पोरगी
पोटावर सापाटा टाकला इथं तोंडाच्या दाखीनं उठला.
मायला बघते ना
मायरो आहे ना दिवसा दिवसा जरा लयशी करायला लागली.
लेकराला मागते ती सारखी खेळवत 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 लाडायला येते त्याला.
डायपर एवढा बारका आणतात का?
ते दिलंय.
अरे ते महिन्याच्या लेकराचा डायपर आहे, महिना दोन महिन्याचा. ते टाईट होतं मग परत मांडीला ह्याला. बघितलं काय झालंय गाडीला?
वाल वाजते ते टायमिंग चेन वाल, टायमिंग चेन वाल
हा काय करावं लागेल मग?
टाकून घ्यायला लागला.
कितीला बसतंय? आमचे दीड हजार रुपये खर्च सांगितला त्याला.
मजुरी लावली असेल भरपूर.
एवढी गाड्याने नको नको केलंय, एक एक उद्या मागं लागून बसतोय भाऊ बहिणीनं. काय तुम्हाला सांग
ड्रायव्हरच खतरनाक आहे तर गाडीला तर काय केला बघाय
नाही नाही ते या काही मीच नाही घेऊन घेताना गाडी लय भारी गेली.
होय ना.
अचानकच त्यांनी कामावून नेली गाडी, कामावून येताना चुक असो निम्यातच बंद पडली.
हां
बंद पडली तर तीन तास दोन तीन तास तर तुला सांगते गाडीला चालू करायला.
आयल होतं का तुझ्या
आयल बी बदलले.
त्यावेळेस? आयल होतं गाडी,
हा आहे की आता गाडी बंद पडली.
आयल कमी असलं.
मग बाकी चेक कर बरं तेवढं आल्या होतं.
उरक लवकर जाऊन माघार यायचंय आपल्याला.
तिथं टाइम झालाय ह्यांना.
काय घेऊन जायचं नुसतं मोकळं जायचं मोकळं यायचं.
मोकळं जायचंय मला पण.
मम्मीला तेवढी चटणी न्यायची.
चटणी चांगली केली पिंकीला,
तर
चटणी चांगली केली म्हणले पिंकीला.
पंकीनं म्हणला पंकीनं म्हणला मला बी पंकी नाही बघा मला
मला तर पणतीनच आहे काय आलं.
चांगली चटणी बघा मला दोघं येण्यात काढते हे का. सकाळपासून ह्यांची बी चालल्या ती बाया तू तू मी मी तू तू मी मी हे म्हणतोय उरत इथं चाललंय. आता लेकरं बाळ हे आता लेकरं तुम्हाला सांगते काम करायला गेलं की तुम्हाला सांगते लेकरं रडतंय बाबड्या. आता बाबड्याला काय तुम्हाला सांगते आपण घेतलं नाही केलं तर ते बारकं आहे, त्याला भूक लागली की घडे घडे पाच पाच मिनिटाला लेकराला भूक लागत असते. आणि ह्या पोरीला नका घेऊन जाऊ माहेरी राहू देते माझ्यापाशी राहते का? हा काय नाही
ए सबसिडी बाळा
मग येण्यावाले करत जाऊ नये, शाण्यावाले करावं जरा.
सबसिडी सबसिडी
औषध पाजलं त्याला, कशाचं औषध पाजलंय पिंकी?
मला सर्दीचं नरडं वाजते की रात्री.
सर्दी झाली का त्याला? होय ना?
फॅनची हवा सारखी असून लावतो मी. आणि
रातचा नाही लावायचं फॅन, लय थंडी पडते.
रात्रीचं नाही लावत, सकाळ दिवसभर दिवसभर हवा लागत
हा पण दिवसभर आहे फॅनची गरज, कारण की इथं गार लागतंय.
लय हवा लय असा.
सॉक्स बिक्स त्याला घ्यावं होतं एखादी एक दोन जोड पंधरा पंधरा वीस रुपयाला भेटतंय.
कुणाला सांगता, बापाला सांगितले.
पण आता शक्यतो ही आहे बरं का, ऊन आहे काय गरज नाही, पण तरी पण संध्याकाळचं हा संध्याकाळचं गार लागतंय.
संध्याकाळचं गार लागते की तरी तुम्हाला सांगते त्याला कितीतरी झोपाटी घाम येऊन.
दोन सॉक्स जोड घेतात तर ती मोठा झाला कवा ते चालवला तेव्हा ते घेतलेलं.
तो आता अकलूज मध्ये गेला तसलं किती मऊ
हम्म चालवला तेव्हा घेतलेलं हे घेताना जरा मोठं घ्यायचं उलीचं.
मुलायम काय पोरग असल्यावर नाही कुठं थांबायला येत बघायला.
आणि ऊन लय हाय, नीट जावं. आई सांगा, आई आई तिकडं आहे तर तुमच्या जीव आहे का नाही तिला?
काय म्हणले आता काय म्हणले?
हा मग मला तर फोन केला, मला म्हणते की पिंकीला म्हणा नीट लिकरू घेऊन जा गाडीवर, ऊन हे ऊन ताण आहे, बारकं लेकरू जावळाचं आहे, कशाला हे चाललं. मी म्हणलं की अगं तुझ्या आईला भेटायला चाललं ती पण
तिला पण बरं नाही घरीच
अय
होय ना पोरग, कारण की जावळाचं लेकरू आहे, जावळाचं लेकरू असलं तर अर्धा दिसतो, ढेरी
आहे कामावर.
मी तर अर्धा दिसतोय
दिसतो, ढेरी दिसते. मग खाली बसायचं कष्ट घेतलं तर चांगलं होय. तिथं बस
सकाळी तर इतक्या पहाटे उठवलंय मला पाणी भरायला, झोप येते संधी भरायला बोलव.
बघ नुसतं तोंडात दिसतंय तुझं, ह्या इथं सर मी इकडे सर असं सर.
अहो नसतं उठावलं तर तेवढं बी पाणी घाललं.
मला पाणी गेल्यावर उठवायला आलाय, पाणी पर सगळं गेलं का नाही मग मला तू काय
होय अगं निवांत झोपला वाटत की एक नाही गाराटलो की नाही.
नाही झोप नाही नाही झोपलो होतो हे मान्य आहे मला, पण ज्या टायमाला तू हाक मारली ना त्या टायमाला
आणि मग मी म्हणलं आता कोणालाच उठवाय नको, तिकडली बाहेरली भांडी समजी भरली आणि प्यायची भांडी धुवून भरली चांगली साधना घासली खास खासा.
पण तो मला उठवला का नाही त्या टायमाला मी लगेच उठली आणि परत त्यात लगेच एक दोन मिनिट हा
शिन उठवलंय मला, मग ती पाणी सुटलं या पाणी तर सुटलंच नव्हतं तेव्हा उठून बाहेर गेलो मी आणि
आणि एक दोन मिनिटांनी
परत
बाहेर ना आलो
जर
पाण्याच्या टायमिंगला उठावलं
गुडगुड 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 करायला लागलं पाणी
नुकतंच बाहेर गेलं तर पाणी सुटलं. मग मला कसं सपाट पडल्यावर मी उठतं पाणी सुटले, मी उठलीच नाही.
आणि निवांत झोपली या
एक तर माझा नरडा माझा आवाज तरी बघा तुम्ही, मला सर्दीने
पाणी तापलं होतं समज
मला आधी हाक मारली पाणी सुटलंय उठ म्हणून प्यायचं पाणी भरायचं असलं घराचा डेरा भरायचा होता.
जाम जाम झाले.
आणि दोन मिनिटांनी तर मला लगेच सांगतो ए अगं गेलं गेलं पाणी झोप आता अजून एकदा, आता म्हणलं अजून एकदा.
झोप म्हणलं आता अजून एकदा.
आणि माझं बी काय ते आईच्या वर झाले कोमरापासून खाली, तर ती बोटाला जी इन्फेक्शन झाले ती बोटा आंधळ झाले का काय
आणि मला मला तर मी तर तुला सांगतो तिथं पाणी उडलं नाही त्याच्यावर नुसती आतच.
हा मग आगच होती ना. म्हणजे काय झालं हे खरोजूला कुत्र्याचं कसं असतं.
अरे तसलं बोलत ना का तुम्ही मेल्या तुम्ही कशाला बोलायचं आता, आमच्या त्याने जेवढं होतंय तेवढं तर आहे, आम्ही करतोय घर.
घे पटकन.
फक्त त्या म्हाताऱ्याला सांगू नको.
तिला कळू देऊ नको म्हणा,
चांगलं आहे म्हणायचं, काय सुद्धा अडचण नाही. तिला फक्त सांगू नको काय. हा हम्म
नाही तिचा बी वाढतो म्हणा बीपी ही आधी.
नको नको तिला सांगू नको, तिचं तर लय बेकार आहे. चांगलं आहे म्हणायचं, आलता फोन चांगला आहे म्हणतोय, लेकरं चांगली आहे की समधी चांगली आहेत असं म्हणायचं. आम्ही जेवढं आमचं सांगतो की हो, आमच्या जेवढं होत आहे तेवढं आम्ही बघतोय का नाही.
जेवढा आमच्या होतं एवढं आम्ही केलो. आता तिची मोठी बहीण बी करते या.
बरं तुम्हाला तर तुम्हाला तरी आम्ही नाराज केलं का बाबा? होतंय तेवढं तर बघ. हा हा पण तुम्हाला तरी नाराज केलं का? आमच्या त्याने जेवढं आम्ही आम्ही देत होतो तेवढं तर मिळत होतं का नाही? पण आता सध्याच्याला जाऊ दे, जाईल वेळ निघून. काय सुद्धा टेन्शन घेऊ नका तुम्ही. तुला आईला लाईनवर घेऊन. हम्म बर बर चालतंय. मी संध्याकाळी काय करतो, मी पण निघालो पुढं, फोन करतो संध्याकाळी आल्यावर मग बोलतील तू.
आहे ना? ए,
नाही नाही हो हो हा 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 ठेवू का? हो
काय नको टेन्शन.
टेन्शन नका काय घेऊ. वाटतंय की त्यांना बी.
दोन एक पण आजचा फळ आता भावा बहिणीचं आईचा विचार ते हाय म्हणलं चांगलं, नको काय टेन्शन घेऊ.
आणि त्या तर म्हाताऱ्या आईला जर तिच्या आईला जर कळलं तर तिचं तर लय बेकार खेळ आहे.
तिला बी आहे बीपीचा त्रास, तिचं असं हातपाय वाकडं.
त्याच्यामुळे तिला सांगूच नको म्हणतो मी तर.
तू
वरून
वर ठेव.
तुमची जेवढं होता होईल एवढं उरकायचा प्रयत्न कर.
झालंय की, झालं की.
हं. आपल्याला परत रिटर्न माघारी यायचं आणि उद्यापासून काम करायचं होय.
साडेपाच वाजल्यापासून ह्यांचं चाललंय. हे म्हणतोय उरक, ते झालं की म्हणते झालं की हे म्हण.
मग झालंच म्हणते, नुसतं झालंच म्हणते.
आणि हे व्यक्ती कुठे गेला की तुम्हाला सांगतो येतोय तासाला दीड तासानं.
आता मग म्हणलं आता उरकल मग उरकल, भांडीच काढते कपडेच काढते, आता कपडे आणि भांडीच धुते.
हा मग तसं ठेवून जायचं होता.
भात करू नका, लांब चाललाय. आधीच आपल्या मतानात लय वाढलंय.
पण मला सांगा, मी तसंच राहणार ठेवून जाऊ, मला तरी जावं लागलं.
बाब्या बघा बाब्या मोठ्या त्याच्या मोठ्या अकोला चकोचा हे शिवलेलं बसलाय बघा बाब्या.
पोरगी तर म्हणते थांबायचं थांबायचं, पोरगी पण निघाली बघा. बघा बाळ
पोरा झोपलाय बरं का ते. त्याला हे औषध पाजलं पिंकीला, सर्दी येते म्हणते या.
त्याला पण लय काय येत नाही का नाही माणसं.
चाललो म्हणून तो झोपलाय. चला असू दे, या जाऊन दुखलं बाहेर सगळ्यालाच आहे, तिला बी वाटत असेल मी माझ्या आईला जावं की भेटायला.
होय की मग तिला तरी कुठं प्रतिबंध नाही आपलं तवा.
बघ, प्रतिबंध नाही तिला पहिल्यापासूनच आहे काय पिंके तुला प्रतिबंध?
मग काय लय हाय समजायचं,
कुणाचं? आगा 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 बघा मोठ का दिसा नाही आगा तुझं,
मुंडकं दिसत नाही मुंडकं तुझं.
लय हाय समजायचं.
बघितलं का? निघाली की निघाली.
तसं नसतं भाऊ बहिणींनो काय. अं, बाप बी माझा दोन तीन वेळा आजारी पडला होता ग, पण बारकून लेकरू असल्यामुळे काय मला जाता आलं नाही.
बारक पोरग असल्यामुळं
मो- मोठी बहीण एकदा येऊन गेली.
आणि मला तर कसं वाटतंय माहित आहे का, हिला पण जरा बरं नाही म्हणलं जाऊ देत नाही.
अहो, माझ्या गळ्यात प्रॉब्लेम आहे, पायात नाही.
हिची बी तब्येत बरोबर आहे, माझ्या नको न्यायला आहे का नाही?
हा तीच सकाळपासून चाललंय. मी पाणी भरताना बी म्हणलं अगं अगं झोप मग, अंगावर जेवण झोप म्हणलं राहू दे आता, आता तुला बी बरं नाही. ती म्हणते नाही नाही काय ती बरं मला.
आई वडील मुस्की तोडायला जाते ती
खराब झाले त्या.
ती गोष्टी खराब झाल्या ती येते भेटून ये बाय म्हणलं होय भाऊ बहिणी.
आय बाप काय लागली खराब, मी लागली वाढायला,
कसं आहे प्रत्येकाला आई बापा असल्या ती
काय झालं?
लागली वाढाय, आय बाप लागली वाढा खराब खराब
जावं. त्याला मग चालली पिंकी राजू.
झालं राहिलं की येणार आहे.